खूप वर्षानंतर मोहिनीताई यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला आले होते आणि खूप प्रेमाने त्यांच्यासोबत बोलत होते. आई, तू अजिबात काळजी करू नकोस. तुझं घरदार, शेती सर्व काही आम्ही सांभाळतो. तुला या म्हातारपणामध्ये कशाची चिंता करण्याची गरज नाही. आई, तू आत्ताच्या आत्ता हे सगळं आमच्या नावावरती कर आणि माझ्या हातामध्ये सोपव. मग बघ मी कसं सगळं चांगल्या प्रकारे सांभाळतो. जेव्हा हे जेव्हा त्यांचा मुलगा त्यांना बोलत होता तेव्हा मोहिनीताई कुठेतरी शून्यामध्ये हरवून गेल्या होत्या आणि त्यांना तो भूतकाळ आठवत होता. ह्याच मुलाने आणि सुनेने मला घराबाहेर हाकलून दिले होते का? पन्नास हजार पगार घेत असूनसुद्धा त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं, तुझ्या शरीरावर उपचार घेण्यासाठी करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. तुझा तू डॉक्टर कर, नाहीतर जीव दे. पण आता एक क्षणही माझ्या या घरामध्ये राहू नको. चल चालती हो. सुनबाईने देखील सासूला धक्का मारून घरामध्ये घराबाहेर काढून दिले. हे आजही मोहिनीताई विसरल्या नव्हत्या. आणि आज तोच मुलगा आणि सून मोहिनीताईंना सांगत आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुला म्हातारपणामध्ये सांभाळेल. बघा ना, पैसा हा किती महत्त्वाचा आहे. ज्याच्याजवळ आहे त्यांचं म्हातारपण काय, संपूर्ण आयुष्य आनंदामध्ये जाते. परंतु परंतु ज्यांच्याजवळ काहीच नाही त्याला सख्खा मुलगासुद्धा सांभाळू शकत नाही. आज तोच पैसा माझ्याकडे असल्यामुळे माझी सून आणि माझा मुलगा माझ्याकडे धावत पळत आले आहेत. परंतु मोहिनीताईंनी त्यांना काहीही न बोलता असा काही धडा शिकवला की मुलगा आणि सून फक्त त्यांच्या आईकडे पाहतच राहिले. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यानंतर रोहित आपल्या आईला म्हणाला, आई, ऑफिसमधले काही लोक आज रात्री जेवणासाठी घरी येणार आहेत. त्यांच्यासाठी चांगला स्वयंपाक करून ठेव. खोकत खोकत मोहिनीताईंनी विचारले, किती लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे रोहित? अगोदर तू हे खोकणे बंद कर. संपूर्ण घरात खोकत फिरत असतेस. तुला एवढं पण समजत नाही का तोंडावर हात ठेवून खोकावं? चांगलं वाटतं का ते आई? रोहित अतिशय रागात म्हणाला. आता त्याची बायक आता त्याची बायको निशाला तर संधीच मिळाली तिच्या सासूला टोमणे मारण्याची. हीच गोष्ट मी यांना सांगून सांगून थकले आहे. घरात लहान मूल आहेत आणि संपूर्ण घरात नुसते खोकत फिरत असतात. यांना तर साधं एवढं पण कळत नाही की खोकत असताना कमीत कमी तोंडावर हात ठेवावा. तेव्हा मोहिनीताई म्हणाल्या, रोहित, मी तुला खूप वेळा म्हणाले मला डॉक्टरांकडे घेऊन चल, नाहीतर मला काही पैसे दे औषधांसाठी.
बरं आई, आज तुला निशा डॉक्टरांकडे घेऊन जाईल आणि औषध पण घेऊन देईल असं रोहित म्हणताच निशा त्याच्या विरोधात विरोधात म्हणाली, अहो काही झालं नाही आईला. हे खोकला फक्त त्यांच्या चटक्या जिभेमुळे आहे. दिवसभरात सतत काही आंबट गोड खातात आणि नंतर मग खोकत बसतात दिवसभर. असं आंबट गोड पदार्थ खाणे त्यांनी बंद केलं तर खोकला आपोआप बंद होऊन जाईल. रोहितने त्याच्या बायको निशाचं बोलणं ऐकून तिला संमती दिली आणि निशाला म्हणाला, आज दुपारी माझं एक महत्त्वाचं पत्र येणार आहे, ते घेऊन व्यवस्थित ठेव आणि रात्रीचे जेवण तूच बनव. आईची तब्येत बरी नाही. माझे ऑफिसमधले पाच सहा मित्र येतील, त्यामुळे चांगला स्वयंपाक बनव. त्यावर निशा म्हणाली, मला तर आज शॉपिंग करायला जायचे आहे आणि संध्याकाळी माझी पार्टीसुद्धा आहे. आज मला वेळ मिळणार नाही. अगं एक दिवस शॉपिंगला गेली नाहीस तर काय होणार आहे? उद्या जा शॉपिंगला आणि रात्री चांगला स्वयंपाक बनवून ठेव. मी ऑफिसला जात आहे, मला उशीर होतोय. एवढं बोलून रोहित ऑफिसमध्ये निघून गेला. परंतु आता निशाचा पारा खूपच चढला. नवरा ऑफिसला गेल्यानंतर ती तिच्या सासूवर अगदी तुटून पडली. काही काम करायला लागू नये म्हणून तुम्ही खोकल्याचं नाटक करता ना? मला सर्व माहिती आहे. तुम्हाला दुसरे काही काम तर नाही, त्यामुळे हे काम केलं असतं तर तुमचं काही बिघडलं असतं? तसं पण असं दिवसभर बेडवर आडव्या पडलेल्या असता, फुकटच्या भाकरी तोडत राहता. मोहिनीताईंना असे अपमानास्पद शब्द ऐकून त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. त्यांचा खोकला वाढत जात होता. अशा अवस्थेत त्यांना नीट बोलता पण येत नव्हतं. त्या त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. रोहितला घाबरून निशाने कसंतरी रात्रीचा स्वयंपाक बनवला. नंतर जेव्हा पाहुणे जेवून घरी गेले तेव्हा भांड्याचा ढीग तसाच पडून राहिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मोहिनीताई मंदिरामधून पूजा करून घरी परत आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं मुलगा आणि सून कुठेतरी जाण्यासाठी तयार झाले होते. निशा तिच्या सासूला पाहून म्हणाली, थोडी भांडी घासायची पडली आहे, तेवढी घासून ठेवा आणि रात्रीचा स्वयंपाक पण बनवून ठेवा. आम्हाला यायला उशीर होईल. रोहितने त्याच्या बायकोच्या बोलण्यात तिची साथ दिली. आज रविवार होता आणि दोघं त्यांच्या मुलांना घेऊन सकाळी सकाळी बाहेर जात होते. कुठे जात होते ते मोहिनीताईंना पण माहिती नव्हतं.
त्यांना विचारण्याची देखील हिंमत नव्हती आणि त्यांचा मुलगा त्यांना सांगणार पण नव्हता. मोहिनीताईंनी स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं तर तिकडे खरकट्या भांड्यांचा ढीग लागला होता. मोहिनीताईंनी कसेबसे ते पूर्ण भांडी घासून ठेवली. मुलगा आणि सून येण्या अगोदर रात्रीचा स्वयंपाक करून ठेवला होता. काही दिवसांनी मोहिनीताईंची तब्येत जास्त खराब झाली. आईला आजारी पाहून रोहित तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. चेकअप केल्यानंतर समजलं त्यांना सारखा सारखा खोकला असल्यामुळे टी बी झाला आहे आणि त्यांना बरं होण्यासाठी खूप दिवस उपचार घ्यावे लागतील. मोहिनीताईंनी उपचार घ्यायला चालू केलं. काही दिवस त्या त्यांना कंटिन्यू औषध देण्यात आले. नंतर खर्च जास्त होत आहे म्हणून रोहितने औषध आणण्यासाठी नकार देऊ लागला. आता त्यांची तब्येत जास्त बिघडत होती. आता पाच वर्षापूर्वी मोहिनीताईंनी खूप आनंदाने निशाला त्यांच्या घराची सून बनवून आणले होते आणि निशाने तर येताच घराचा नकाशाच बदलून टाकला. घरात येताच ती दादागिरी करायला लागली आणि रोहितला पण पूर्णपणे त्याच्या जाळ्यात अडकवले. रोहित अगोदरच त्याच्या आईची किंमत करत नव्हता आणि राहिलेले त्यांची सून निशा पूर्ण करत होती. निशा संपूर्ण घर तिच्या मनानुसार चालवत होती. तिच्या इच्छेविरुद्ध घरातील सुई इकडची तिकडे होत नव्हती. इकडे मोहिनीताईंची अवस्था घरातील बिनकामाच्या सामानासारखी झाली होती. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांची किंमत करत नव्हता तर सुनेकडून काय अपेक्षा करायची? रोहित निशाच्या समोर मोहिनीताईंना काहीही बोलत होता, त्यामुळे निशा पण डोक्यावर चढली होती. निशा येण्याअगोदर मोहिनीताईने कामाला मोलकरीण ठेवली होती. ती घरातील झाडू, लादी पुसणे, भांडी घासून जात होती. परंतु निशाने घरात येताच घर खर्च स्वतःच्या हातात घेतला आणि मोलकरणीला कामावरून काढून टाकले. कारण तिला वाटत होतं मोलकरणीला पैसे देणे फालतूपणा आहे, जेव्हा घरात सासूबाई नुसत्या बसूनच असतात. रात्री दोघं उशिरा आले आणि जेवण करायला बसले तेव्हा रोहित खूप जोरात ओरडून म्हणाला, हे काय बनवलं आहे आई? भाजीत मसाला खूप कमी आहे. आई, तुला स्वयंपाक नीट बनवता येत नाही का? यापेक्षा तर आम्ही बाहेरून खाऊन आलो असतो तर बरे झाले असते. शेवटी एवढं कमत कमवत कोणासाठी आहे? हे बेचव जेवण खाण्यासाठी का? रोहितच्या मोठ्या आवाजाने मोहिनीताई घाबरून गेल्या. त्या काहीच न बोलता त्यांच्या रूममध्ये आल्या आणि रडत होत्या. मोहिनीताई तरी काय बोलणार होत्या? जेव्हा स्वतःचं नाणं खोटं असेल तेव्हा दुसऱ्यांना काय तक्रार करणार?
मोहिनीताईंचे संपूर्ण आयुष्य चढ उताराने भरलेलेच होतं. त्या त्यांच्या माहेरी पाच बहिणींमध्ये सर्वात मोठ्या होत्या. तिकडे मोहिनीताईंना अपशकुनी म्हणत होते. त्यांची आजी म्हणत होती, मोहिनी तिच्या मागे चार बहिणींना घेऊन आली. सर्व बहिणींच्या जन्मानंतर त्या आजी ढसाढसा रडल्या. शेवटी वंश मुलगाच चालवतो. पाच मुली जन्माला आलेल्या पाहून त्यांच्या आजीचं मन कासावीस झालं होतं आणि त्यांना वाटत होतं सर्वजणी लवकरात लवकर आपल्या घरी जावे आणि त्यांना या सर्वांच्या ओझ्यापासून सुटका मिळावी. मोहिनीताईंना शिक्षण घेऊन तिच्या पायावर उभे राहण्याचे स्वप्न होते, परंतु पैशाच्या अडचणीमुळे मोहिनीताईला जास्त शिकवले नाही आणि आईवडिलांनी तिच्यासाठी स्थळ पाहून पाहायला चालू केलं. हुंडा द्यायला पैसे नव्हते म्हणून त्यांच्या वयाच्या दुप्पट असणाऱ्या विधूर व्यक्तीसोबत त्यांचे लग्न करण्यात आले. वयाच्या दुप्पट असणाऱ्या विधूर व्यक्तीसोबत त्यांचे लग्न करण्यात आले. मोहिनीताई लग्नानंतर जेव्हा तिच्या सासरी आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं घरावर आणि दुकानावर त्यांच्या मोठ्या भाया आणि जावेचंच राज्य होतं. त्यांचा सर्व दिवस घरातील काम करण्यात निघून जायचा. जाऊ पण मोहिनीताईंवर तिचा हुकूम सोडत होती, तरी पण त्या पूर्ण मन लावून घरातील सर्व काम आनंदाने करत होत्या. मोहिनीताईच्या नवऱ्याला तिच्या या अवस्थेचं काहीच घेणं देणं नव्हतं. जी काही दुकानातून कमाई होत होती ती सर्व ते पत्ते खेळण्यात घालवत होते. परंतु मोहिनीताईंना तिच्या सासऱ्यांचा खूप आधार होता. काही दिवसांनी मोहिनीताईंनी तिच्या मुलाला रोहितला जन्म दिला. परंतु त्यानंतर मोहिनीताईंच्या सासऱ्यांचे निधन झालं. रोहितचे वडील दररोज दारू पिऊन घरी यायचे. खूप अधिक प्रमाणात दारू पिल्यामुळे ते सतत आजारी पडू लागले. आजारी असताना डॉक्टरांनी त्यांना सांगितले तरी त्यांनी दारू पिणे सोडलेच नाही आणि लिव्हर खराब झाल्यामुळे एका दिवशी त्यांचेही निधन झाले. माधवीताई मोहिनीताई तर लहान वयात विधवा झाल्या. आता मोहिनीताई एक एक पैशासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिल्या. आर्थिक परिस्थितीमुळे मोहिनीताईंनी त्यांच्या दिराला आणि जावेला तिचा हिस्सा मागितला तेव्हा त्यांनी घराच्या बाहेर धक्के देऊन मोहिनीताईंना आणि त्यांच्या मुलाला घराबाहेर काढले. त्या सुशिक्षित नव्हत्या, त्यामुळे त्यांना नोकरी पण भेटली नाही. शेवटी पोटासाठी त्यांनी लोकांच्या घरी काम करायला चालू केलं. नंतर मोहिनीताईंनी एका शाळेत सेवक म्हणून काम करू लागल्या. त्यांना शाळेत राहण्यासाठी एक रूम दिली आणि रोहितला पण त्याच शाळेत प्रवेश दिला. तिकडे त्यांची अर्धी फी माफ करण्यात आली. आता मोहिनीताई तिच्या मुलांचे संगोपन करू लागली. त्याची शाळा शिकणे पूर्ण झाल्यानंतर त्याचे कॉलेज चालू झाले.
अभ्यासात रोहित हुशार होता, परंतु त्याच्यावर त्याच्या बिघडलेल्या वडिलांची सावली होती. तेच सतत शिव्या देणे. रोहि मोहिनीताई त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तो त्यांचं ऐकत नव्हता. काही दिवसात रोहित एका कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरीला लागला आणि चांगला पगार त्याला मिळू लागला. त्यांनी त्यांच्या आवडीची मुलगी त्याने त्याच्या आवडीची मुलगी निशासोबत लग्न केलं आणि दोन रूमचं घर विकत घेतलं. मोहिनीताईंना तो त्याच्यासोबत ठेवायचा, परंतु कधीच त्यांच्याशी प्रेमाने बोलला नव्हता, कधीच त्यांची विचारपूस करत नव्हता. मोहिनीताई त्याच्यासोबत राहू लागले आणि त्यांचं घर सांभाळत होत्या. मुलगा त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नव्हता, परंतु त्यांना दोन वेळचं जेवण देत होता. निशा आल्यानंतर त्यांची अवस्था अजूनच वाईट झाली. आता त्या जाणार पण कुठे होत्या? शेवटी त्यांना राहायचं तर याच घरात होते. त्यांच्या माहेरी पण आता कोणीच नव्हतं. सर्व लहान बहिणींची लग्न झाली होती. त्या त्यांच्या घरी आनंदी होत्या आणि आई वडील कधीच हे जग सोडून निघून गेले होते. आता मोहिनीताईंची तब्येत अगोदरपेक्षा जास्त बिघडली. जेवढं होतं तेवढं घरातील काम त्या करत होत्या आणि तब्येत जास्त बिघडली तर त्या बेडवर पडून राहत होत्या. सासूला बेडवर झोपलेले पाहून निशाला खूप त्रास होत होता. तिला वाटत होतं तिची सासू तिचा खर्च वाढवत आहे. निशा विचार करू लागली, जेवढ्या पैशात सासूला गो सासूच्या गोळ्या औषधं येतात तेवढ्या पैशात आपण मोलकरीण ठेवू शकतो. एके दिवशी जेवण झाल्यानंतर जेव्हा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा निशा तिच्या पतीला म्हणाली, माझ्या बहिणीचे ॲडमिशन याच शहरात झाले आहे, त्यामुळे आता ती आपल्यासोबत याच घरात राहणार आहे. त्यामुळे तू तुझ्या आईला वृद्धाश्रमात पाठव. आता आपण ह्या लहान घरात सर्वजण कसे राहणार आहोत? तसे पण तुझी आई दिवसभर खोकत तर असते. तसं पण आपल्या मुलांना त्यांचं इन्फेक्शन होण्याची भीती आहे. तू असे कर, तुझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून ये. निरु निरुपयोगी एक रूम गुंतून पडली आहे. त्यावर रोहित म्हणाला, आपण आईला वृद्धाश्रमामध्ये कसे सोडू शकतो? माझं तिच्यासाठी काही कर्तव्य आहे. त्यावर निशा म्हणाली, रोहित, जास्त इमोशनल होण्याची आवश्यकता नाही. प्रॅक्टिकल विचार करून बघ. आई दिवसेंदिवस आजारी पडलेली असतात, घरातील कामं पण करत नाही आणि त्यांच्या गोळ्या औषधांचा खर्च तोही काही कमी नाही. आईचे ओझे आपल्या डोक्यावरचे कमी झाले तर मी कामासाठी मोलकरीण ठेवेल. माझ्याकडून घरातील सर्व काम होत नाही. आपले जेवढं कर्तव्य होते ते आपण पूर्ण केले आहे. आता आपलंही कुटुंब आहे. पण मला वाटतं आता आपण त्यांच्यावर खर्च करायला नको आणि फुकटची एक रूम गुंतून पडली आहे. त्यांच्यामुळे माझ्या माहेरची लोक काय म्हणतील? मी एक रूम माझ्या बहिणीला देऊ शकत नाही का? तू उद्याच आईला सामान पॅक करायला सांग, त्यांना वृद्धाश्रमामध्ये सोडून ये.
त्यावर रोहित म्हणाला, बरं ठीक आहे, तू बरोबर बोलत आहे. मी उद्या या विषयावर आईसोबत बोलतो. मोहिनीताई बाहेर हॉलमध्ये बसून सुनेचं आणि मुलाचं मुलाचं बोलणं ऐकत होते. हे सर्व ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या डोक्याला जबर धक्का बसला. त्या विचार करत होत्या, मी वृद्धाश्रमामध्ये जाऊ, परंतु का? माझ्या मुलाचं घर माझं नाही का? निशा असं बोलू शकते, असं कसं बोलू शकते? मी रूमवर ताबा घेऊन बसले आहे. एवढा त्रास सहन करून ज्या मुलाला या जगात आणलं, परिस्थितीसोबत झगडून त्याचे पालन पालनपोषण केलं, त्याला चांगलं शिक्षण दिलं, स्वतः काटेरी रस्त्यावर चालून माझ्या मुलावर संकट येऊ दिले नाही, पिता नसलेल्या मुलाला किती अडचणी सहन कराव्या करून त्याच्या पायावर उभं केलं, त्याच्या डोक्यावर छत दिलं, हे सर्व माझी मेहनत आहे. आज तोच मुलगा मला वृद्धाश्रमामध्ये सोडण्याबद्दल बोलत आहे. हा विचार करून मोहिनीताईंच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. त्या विचार करत होत्या, माझा त्याग आणि तपश्चर्येचे मला हे फळ भेटत आहे का? बिचाऱ्या मोहिनीताई भांडणार पण कोणाशी? जर स्वतःचेच रक्त चांगले असते तर सुनेची काय हिंमत होती असे शब्द काढण्याची? त्या रात्री सर्वजण झोपले होते, परंतु मोहिनीताईच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. रात्रभर त्या रूममध्ये खुर्चीवर बसून होत्या आणि डोळ्यातून अश्रू वाहत विचार करू लागल्या होत्या. रूम रिकामी करायची आहे तर त्यासाठी मला वृद्धाश्रमामध्ये पाठवायची काय गरज? मी तर हॉलमध्ये पण झोपले असते. असा विचार करत असताना परत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले. आणि परत त्यांना खोकल्याची ढास लागली. विचार केला मुलाला गरम पाणी मागावं. नंतर विचार आला, कोणता मुलगा? दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रोहित आणि निशा झोपेतून उठल्यानंतर त्यांनी पाहिलं आई अजून उठल्या नाही. विचार करत होते, जेव्हा आईला जाग येईल तेव्हा त्या वृद्धाश्रमामध्ये सोडण्याबद्दल आईसोबत बोलूया. एक तास झाला तरी मोहिनीताई रूममधून बाहेर आल्या नाही. त्यामुळे रोहित आणि निशाने मोहिनीताईंच्या रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये गेले, परंतु आतमध्ये मोहिनीताई नव्हत्या. कपाट पाहिले तर तिकडे त्यांचे कपडे पण नव्हते. नंतर दोघे विचार करू लागले, शेवटी आई न सांगता कुठे जाऊ शकते? तेवढ्यात रोहितचं लक्ष मोहिनीताईंच्या बेडवर गेलं. तिकडे एक पत्र सापडलं. ते पाहताच रोहितने पत्र उघडून वाचत होता. पत्रात लिहिले होते, माझ्या प्रिय रोहित बाळा, नेहमी आनंदी राहा. माझा मुलगा आणि सून माझ्याबद्दल काय विचार करतात हे माहीत झाल्यानंतरही माहिती नाही का, परंतु माझ्या मनातून तुमच्यासाठी फक्त आशीर्वादच निघत आहे.
माझा सख्खा मुलगा असून पण तू माझ्यासाठी परका का वागत आहेस हे सर्व समजले मला. या जन्मात माझ्यासाठी शक्य नाही. माहिती नाही एक आई वृद्ध झाल्यानंतर तिच्याच मुलाला आणि सुनेवर ओझं होते. तू माझ्या भविष्याबद्दल काय विचार करत आहेस ते सर्व मी रात्री ऐकले होते. परंतु मला माझे पुढील आयुष्य कसे घालवायचे आहे त्याचा निर्णय मी तुम्हाला घेऊ देणार नाही. मी तुझी आई आहे, कोणती निर्जीव वस्तू नाही ज्याला उचलले आणि घरातून बाहेर फेकून दिले. मी फक्त म्हातारी झाले आहे, परंतु असहाय्य झाले नाही. मी तुमचं घर सोडून कायमची जात आहे आणि मला विश्वास आहे माझ्या जाण्याने तुझ्या डोक्यावरचे ओझे संपून जाईल. देव तुझं चांगलं करो. तुझी दुर्दैवी आई. पत्र वाचून दोन मिनिटांसाठी रोहितच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला पश्चाताप पण झाला, परंतु फक्त काही वेळासाठी. थोड्या वेळानंतर निशाची बहीण राधा घरी पोचली. नंतर घरातील वातावरण असे झाले जसे काही झालेच नाही. रात्रीपर्यंत रोहित आणि निशा आईला विसरून गेले होते. जेवण बाहेरूनच मागवले होते आणि ते सर्वजण जेवणाचा आनंद घेत हसत चेष्टामस्करी करत होते. मोहिनीताईंनी त्यांचे कपडे आणि थोडे सामान घेऊन घरातून निघून गेल्या होत्या. एक दिवस अगोदर मोहिनीताईंना त्यांचे विधवा वेतन मिळाले होते. सर्वात अगोदर त्यांनी त्या पैशाने स्वतःसाठी औषधं घेतली आणि मनात ठरवलं होतं त्यांना काय करायचं आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या लहान बहिणींना कॉल केला आणि तिला त्यांच्या माहेरच्या घरी भेटण्यासाठी बोलावले. खूप वर्षांनी वर्षापर्यंत ते घर बंदच पडून होते. तिकडे राहणारं कोणीच नव्हतं. त्यांचे आईवडील खूप दिवसापूर्वीच या जगातून निघून गेले होते आणि त्या बहिणींना भाऊ नव्हता जो त्या घराला सांभाळू शकतो. मोहिनीताईंच्या शब्दात नाराजगी पाहून त्यांच्या लहान बहिणीने बाकीच्या बहिणींना पण बोलावून घेतले. मोहिनीताई सरळ त्यांच्या गावी गेल्या. तिकडे गावात त्यांच्या जुन्या घराला पाहून त्यांची तब्येत बरी झाली. घराला लॉक होतं. मोहिनीताईंनी शेजारील काकूकडून चावी घेतली आणि दार उघडले. आज त्यांनी मोकळा श्वास घेतला होता. दुसऱ्या दिवशी त्यांच्या बहिणी त्यांना भेटायला आल्या. सर्व बहिणींनी मोहिनीताईंनी सर्व बहिणींना मोहिनीताईंनी स्वतःचे दुःख व्यक्त केलं. तेव्हा बहिणी म्हणत होत्या, तू आमच्या घरी चल. परंतु सर्वजणी त्यांच्या सासरी होत्या, त्यामुळे कोणाकडे जाऊन खूप दिवस राहणे त्यांना बरोबर वाटत नव्हते. सर्वजणींनी एकमताने त्यांच्या वडिलांची शेती मोहिनीताईंच्या नावावर केली. त्यांच्या मदतीने महिनी मोहिनीताई स्वतःसाठी काही करू शकेल आणि काही पैसे पण त्यांच्या बहिणींनी त्यांना दिले. मोहिनीताईंना सध्या खूप गरज होती म्हणून त्यांनी ते पैसे ठेवून घेतले, पण सोबतच निर्णय घेतला भविष्यात त्या त्यांच्या बहिणींचे पैसे परत करतील. चारही बहिणींना त्यांचा हा निर्णय आवडला होता, कारण त्यांना त्यांचं माहेर परत भेटलं होतं. तिकडे चार बहिणी प्रत्येक सणाला काही दिवस रा राहायला येऊ लागल्या. वेळेनुसार मोहिनीताई एकदम बऱ्याच झाल्या होत्या.
वेळेनुसार मोहिनीताईंना घर आणि शेत भेटलं होतं. त्यांच्या वडिलांकडून त्यांना शेतीचे भरपूर ज्ञान मिळाले होते. त्यांनी शेतात मजूर लावले. मजूर लोकांनी त्यांच्या सांगण्यानुसार शेतीमध्ये काम केलं आणि पीक उत्पन्न चांगलं येऊ लागलं. त्यांची चांगली कमाई होऊ लागली. हळूहळू त्यांनी त्यांच्या बहिणींचे घेतलेले पैसे परत केले. सर्व बहिणींमध्ये मोठी असल्यामुळे त्या आईप्रमाणे सर्व बहिणींना सणवार असेल तेव्हा चांगली चांगले गिफ्ट्स देऊ लागल्या. त्यांची जेवणाची व्यवस्था करून त्या बाकीचे उरलेले पैसे समाजकार्यात वापरत होत्या. एक विधवा असल्यामुळे दुःख त्यांच्याशिवाय कोणाला समजणार होते. त्यामुळे त्या त्यांच्यासारख्या विधवा स्त्रियांची आणि वयस्कर व्यक्तींची मदत करू लागल्या. त्यांच्या समाजकार्याची चर्चा गावभर गावभर पसरली की ते समाजसेवा संस्था समोर की ते समाजसेवा संस्था समोर येऊन त्यांना मदत करत होत्या. आता मोहिनीताई खूप आनंदी राहू लागल्या. त्यांना त्यांच्या जीवनाचे ध्येय मिळाले होते. परंतु मोहिनीताईंचे मोहिनीताईंचे नेहमी त्यांच्या मुलाच्या आठवणीमध्ये डोळे ओले होत असे. परंतु त्यांनी स्वतःला कधीच कमकुवत पडू दिलं नाही. त्यांनी त्यांच्या घरात मुलींसाठी एक शाळा उघडली. तिकडे गावातील मुलींना निशुल्क शिक्षण दिले जायचे. कारण गावातील मुली त्यांच्या पायावर उभे राहू शकतील आणि शिक्षण पूर्ण पूर्ण करून त्यांचं भविष्य घडवू शकतील. त्यांना त्यांच्या पती आणि मुलावर अवलंबून राहायला लागू नये. त्यांना वाटलं होतं जसे त्यांच्यासोबत झालं तसं त्यांच्या गावातील मुलींसोबत होऊ नये. वेळेनुसार त्यांनी स्वतःला अपडेट केलं. कम्प्युटर प्रशिक्षणाचे फार पूर्वीचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले. फक्त दोन वर्षात मुलाच्या घरी दबून राहणारी मोहिनीताई आज एक सुपरवुमन समाजसेविका म्हणून प्रसिद्ध झाल्या होत्या. मोहिनीताईंची लोकप्रियता गावासोबत शहरात पण पसरली. त्यांनी छोट्या छोट्या प्रयत्नातून मोठी मोठी कामं केली होती. त्यांना बऱ्याच संस्थांनी पुढाकार दिला. एके दिवशी रोहितने वर्तमानपत्र उघडले तेव्हा त्याच्या आईचा फोटो आणि लोकप्रियता पाहून त्याचं डोकंच गरगरायला लागलं. त्यांना सरकारकडून मोठा सन्मान आणि रोख रक्कम मिळणार होती. त्याला जेव्हा त्याच्या आईबद्दल समजले तेव्हा त्याने त्याच्या पत्नीला सांगितले. त्यानंतर रिश निशा रोहितला म्हणाली, आपण त्यांची एकुलती एक सून आणि लेक आहोत. त्या त्यांची प्रॉपर्टी आपल्याला नाही देणार तर मग कोणाला देणार? शेवटी त्या प्रॉपर्टीवर आपलाच हक्क आहे. आणि प्रॉपर्टीच्या लोभाने दोघं गावी आले. तिकडे आल्यानंतर नोकराने सांगितले, मोहिनी मोहिनीताई कोणत्या तरी कार्यक्रमाच्या उद्घा उद्घाटनासाठी बाहेर गेल्या आहेत. थोड्या वेळाने परत येतील. रोहित आणि निशा घराबाहेर शेताकडे पाहत होते. हिरवेगार पीक शेतात दिसत होते. ते दोघे चकित झाले होते. त्यांच्या आईने कमी वेळात हे सर्व कसे मिळवले आहे? विचारात हरवलेल्या रोहितच्या मनात विचारांचं विरामचिन्ह लागलं. जसे काही कानात जसा काही कानात जोरात हॉर्न वाजवण्याचा आवाज आला. मागे वळून पाहिलं तर निशा आणि रोहित चकित झाले.
त्यांची आई मोहिनीताई कारमध्ये बसून स्वतः कार चालवत होती. निशा हे दृश्य पाहून थक्क होऊन त्यांना पाहत होती. ह्या त्याच गरीब लाचार मोहिनीताई त्यांच्या औषधांसाठी त्यांच्यासमोर भीक मागत होत्या. आज समाजाने त्यांना किती मानसन्मान दिला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. त्यांच्या मुलाला पाहून एका क्षणासाठी मोहिनीताईंच्या मनात ममता जागी झाली होती. नंतर त्या आईच्या प्रेमाला स्वतःच्या मनातील कोपऱ्यात ठेवून त्या जोरात म्हणाल्या, आता काय करायला आला आहात तुम्ही लोक इथे? आई, तुम आम्ही तुला घरी न्यायला आलो आहोत. आम्हाला आमच्या वागण्याची अतिशय लाज वाटत आहे. आता तू अनोळखी लोकांसोबत राहणार नाहीस. आपल्या घरात आपल्या कुटुंबातील लोकांसोबत राहणार आहेस. आता हे शेत तू माझ्याकडे सोपव. ही जबाबदारी मी घेतो. मी असताना माझी आई एवढं काम करणार आहे हे मला सहन होत नाही. रोहितसोबत सून निशा म्हणाली, हो आई, आता तुमचा मुलगा आणि सून आले आहेत. आता तू तुम्हाला काम करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सर्व काही सांभाळून घेऊ. मोहिनीताई त्यांच्या मुलाला आणि सुनेला चांगलंच ओळखतात. त्यांच्या लोभाला त्यांनी लगेच ओळखलं. मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. जो स्वतःच्या आईला घरातून काढून निराधार करू शकतात ते अशा गरीब आणि असहाय्य घर नसलेल्या लोकांबद्दल का विचार करतील? तुम्हाला काय वाटलं मी तुमच्या बोलण्याला बोलण्यावर मोहित होईल? रोहित, तुझ्याकडून मी शिकले आहे, या जगात सख्खे पण आपले नसतात. ज्या लोकांना तू अनोळखी म्हणत आहेस तेच लोक आज खऱ्या अर्थाने माझे आहेत. आणि हो, आता मी स्वावलंबी महिला आहे. माझ्या मुलावर आणि सुनेवरचं ओझं नाही. माझ्या आयुष्यात मी खूप आनंदी आहे. खरं सांगायचं तर जीवनाचा अर्थ मला त्या घरातून बाहेर पडल्यानंतर समजला. आता मला हे आदर देणारे जीवनच आवडत आहे. आता मला तुमच्यासोबत राहायची इच्छा नाही. आता हे सर्व लोक माझे कुटुंब आहे. माझ्या जिवंतपणी काय, मी मरून गेल्यानंतर पण माझ्या प्रॉपर्टीमधला एक रुपया पण तुला मिळणार नाही. त्यानंतर त्यानंतर मोहिनीताई नोकराला म्हणाल्या, अरे पाटील पाहुणे आले आहे, त्यांच्यासाठी चहा नाश्त्याची सोय कर. मला एका ज्वेलरी शॉपच्या उद्घ उद्घाटनासाठी जायचे आहे. दोन तासांनी परत येईल. पाहुण्यांचा पाहुणचार चांगला कर. एवढं बोलून मोहिनीताई त्यांची कार घेऊन तिथून निघून गेल्या आणि ते दोघं आश्चर्यचकित होऊन रस्त्यावर धावणाऱ्या त्या कारकडे बघतच राहिले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मोहिनीताईंनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली आणि जर कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.